मी सरांशी फोनवर बोलत होतो म्हणून लगेच कळलं. मी तत्काळ घटनास्थळी जाऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं, एल्विस म्हणाला. हे ऐकून आरवी विचारात पडली. पृथ्वी कोणत्या क्लबमध्ये आहे? मी आत्ताच जाऊन तिला घेऊन येते, आरवी म्हणाली. तेव्हा एल्विसने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. मॅम, त्या ठिकाणी तुमचं जाणं बरोबर नाही. भाषण देऊ नकोस, फक्त सांग पृथ्वी कुठे आहे? आरवीने रागाने त्याला मध्येच तोडत म्हटलं. आरवीचे एवढे कडक तेवर पाहून एल्विस थोडा थबकला. आरवी रुद्रची पत्नी होती, त्यामुळे तिचा अधिकार मानून त्याने तिला पृथ्वीचं लोकेशन दिलं आणि म्हणाला, पृथ्वी मॅडम तुम्हाला तिथेच मिळतील. आणि हो मॅडम, त्यांना आजही ड्रग्ज दिलं आहे. हे ऐकून आरवी दचकली, पण लगेच स्वतःला सावरत म्हणाली, ठीक आहे, thank you. तू इथेच थांब आणि काहीही झालं तर मला लगेच कळव. आणि हो, रुद्रच्या अपघाताची नोंद पोलीस स्टेशनमध्येही करून ठेव. मी आत्ता पृथ्वीला घेऊन येते. तू पृथ्वीची काळजी करू नकोस, मी तिला पूर्ण सुरक्षितपणे घेऊन येईन. एल्विसला समजावून सांगून आरवी वेगाने हॉस्पिटलमधून बाहेर पडली. बाहेर आल्यावर तिला जाणवलं की या प्रकरणात तिला DGP सरांशी बोलायला हवं. हे मनात येताच तिने जवळच्या एका अनोळखी माणसाला थांबवून त्याचा फोन मागितला आणि लगेच DGP सरांना कॉल केला. हॅलो सर, आरवी बोलते. आरवी तू? आणि हा नंबर कोणाचा आहे? DGP सरांनी आश्चर्याने विचारलं. सर, बोलायला वेळ नाही. रुद्रचा अपघात झाला आहे आणि मी सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, आरवी म्हणाली. तेव्हा DGP सरही चिंतेत पडले आणि रुद्रविषयी विचार करू लागले. तेवढ्यात आरवी पुन्हा म्हणाली, मी तुम्हाला एक ॲड्रेस पाठवत आहे, तिथे लगेच पोलिसांची टीम पाठवा. मला संशय आहे की तिथे तरुणांना ड्रग्ज दिली जाते. तुम्ही पटकन कोणाला तरी तिथे पाठवा. मी सुद्धा तिथे चालले आहे. असं म्हणत तिने DGP सरांचं उत्तर न ऐकताच फोन कट केला आणि पृथ्वीचं लोकेशन पाठवून तिला शोधायला निघाली. रुद्रच्या अपघाताची बातमी ऐकून DGP sir खूपच चिंताग्रस्त झाले. ते लगेच रुद्रला भेटायला जायचं ठरवतात. आधी त्यांनी आरवीने दिलेल्या पत्त्यावर पोलीस टीम रवाना केली आणि मग स्वतः हॉस्पिटलकडे निघाले. इकडे केवळ 15 मिनिटातच आरवी त्या ठिकाणी पोहोचली जिथे पृथ्वी होती. तिनं आधी बाहेरून त्या जागेचा आढावा घेतला आणि मग क्लबच्या आत प्रवेश केला. आरवी गर्दीला चिरत सरळ क्लबच्या आत गेली आणि पृथ्वीला शोधू लागली. इतक्या लोकांच्या गर्दीत पृथ्वीला कसं शोधावं या विचाराने आरवी त्रस्त झाली. तेव्हाच तिची नजर पृथ्वीवर पडली, जी श्रेयसला किस करत होती. ही पृथ्वीच आहे ना? आरवीचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तिला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की पृथ्वी असं काही करू शकते. बरं झालं की रुद्र तिला शोधत इथे आला नाही, नाहीतर आज पृथ्वीला कोणीही वाचवू शकलं नसतं. एखाद्या मुलाच्या इतक्या जवळ तिला बघून तिचाही राग वाढला आणि चीडही येत होती. पृथ्वीसारख्या मुली घरातून मिळालेल्या स्वातंत्र्याचा गैरफायदा घेतात आणि त्याची शिक्षा मात्र इतर मुलींना भोगावी लागते. रुद्रकडून मिळालेल्या स्वातंत्र्याचा पृथ्वी असा उपयोग करत होती हे पाहून आरवीचा राग सातव्या आसमानावर गेला.
तिला असं वाटत होतं की इथे सगळ्यांसमोर पृथ्वीला एक चपराक मारावी. भाऊ जीवन मरणाच्या झुंजीत लढतो आहे आणि त्याची बहीण इथे ऐश करत आहे. आरवीने पुन्हा तिरस्काराने पृथ्वीच्या दिशेने पाहिलं. पण सध्या तिच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं होतं रुद्रचा जीव वाचवणे आणि रुद्रसाठी तिला कसंही करून पृथ्वीला घेऊन जावं लागणार होतं. तिला रुद्रची काळजी का वाटत आहे हे तिलाही कळत नव्हतं. तेवढ्यात श्रेयस पृथ्वीला घेऊन बाहेर काउंटरजवळ आला आणि तिला दारूचा ग्लास दिला. पृथ्वीने एका घोटात सगळा ग्लास रिकामा केला. आता नशा तिच्या डोक्यावर चढली होती आणि ती बेशुद्ध व्हायला आली होती. मला कसंही करून पृथ्वीला वाचवायला हवं. आरवीला श्रेयसचे इरादे अजिबात चांगले वाटत नव्हते. ती दोघांचा पाठलाग करू लागली. श्रेयस पृथ्वीला घेऊन एका खोलीत गेला. आरवी देखील त्यांचा पाठलाग करत त्या खोलीच्या जवळ आली आणि दाराबाहेर उभी राहून आतील चर्चा ऐकू लागली. या मुलाला आज संपवलं नाही ना तर माझं नाव आरवी नाही. श्रेयसच्या शब्दांनी आरवीचा राग टोकाला पोहोचला. ती दारापासून सरकून एका कोपऱ्यात लपली. इकडे तिकडे पाहून कोणी बघत नाही याची खात्री करून तिनं आपल्या शूजमधून एक गन काढली, जी ती स्वतःच्या सुरक्षेसाठी बरोबर ठेवत होती. तिनं गन लोड केली आणि श्रेयस बाहेर येण्याची वाट पाहू लागली. जसा श्रेयस बाहेर आला, आरवीने त्याच्यावर गोळी झाडली. तो जागीच बेशुद्ध पडला. आरवीच्या गनला सायलेन्सर लावलेला होता, त्यामुळे काही आवाज झाला नाही. तिनं मुद्दाम या गोष्टीची काळजी घेतली की गोळी श्रेयसला ठार न मारता फक्त जखमी करेल. गोळी लागताच श्रेयस भीतीने बेशुद्ध झाला. आरवी त्याच्याजवळ गेली. त्याला बाजूला सारलं आणि खोलीत डोकावून पाहिलं. आत पृथ्वी होती. जे दोन जण पृथ्वीला ड्रग्ज द्यायला आले होते ते तिला बारकाईने पाहत होते. पृथ्वी दारूच्या नशेत होती, त्यामुळे ती परिस्थितीपासून पूर्णपणे अनभिज्ञ होती. ती बेशुद्ध नव्हती, पण तिने त्या दोघांना स्पष्ट पाहिलं. ती श्रेयसला शोधत होती, त्याचं नाव घेऊन ओरडत होती. तेव्हाच एकाने पृथ्वीला पकडलं. पृथ्वीला समजलं की तिच्यासोबत काहीतरी चुकीचं होणार आहे. ती घाबरली आणि त्यांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागली, पण ती त्या दोघांच्या ताकदीसमोर कमकुवत होती. तिनं स्वतःला सोडवण्यासाठी फार प्रयत्न केले, पण आता ती दुसऱ्या माणसाच्या पकडीतही आली होती. ते दोघं तिला ड्रग्ज द्यायचा प्रयत्न करत होते. पृथ्वी स्वतःला वाचवण्यासाठी त्यांना मारण्याचा प्रयत्न करत होती, त्यामुळे ते आपलं काम पूर्ण करू शकत नव्हते. त्याचवेळी पृथ्वी त्यांच्या तावडीतून सुटली आणि दरवाजाकडे पळाली. पण लगेचच एकाने तिला पकडलं. मला सोडा, कोणीतरी माझी मदत करा, श्रेयस प्लीज मला वाचव. पृथ्वी त्या माणसाच्या तावडीतून सुटण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. तो माणूस तिला खेचत बेडजवळ घेऊन गेला. चल पटकन इंजेक्शन तयार कर आणि हो, डबल डोस दे. त्यानं पृथ्वीला बेडवर आपटून म्हटलं आणि तिला पकडून बसत दुसऱ्याकडे पाहिलं. दुसऱ्यानं त्याचा इशारा समजून लगेच इंजेक्शन तयार केलं. पृथ्वी भीतीने थरथरत होती, पण ते दोघं फक्त आपलं काम करत होते. एकाने तिचे हात पाय पकडले आणि दुसरा इंजेक्शन देण्यासाठी पुढे सरसावला, पण त्याआधीच आरवी खोलीत घुसली आणि त्या माणसाला लाथ मारून पृथ्वीपासून दूर केलं. तो माणूस स्वतःला सावरू शकला नाही आणि थोडा दूर गेला. दुसरा माणूस लगेच पृथ्वीला सोडून आरवीच्या दिशेने झेपावला.
आरवीला पाहताच पृथ्वीच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती पळत जाऊन आरवीला बिलगली. वहिनी, प्लीज मला वाचवा, पृथ्वी रडत रडत म्हणत होती. तिचं शरीर भीतीने थरथरत होतं आणि आरवीला ते स्पष्ट जाणवत होतं. आरवीने पृथ्वीला स्वतःपासून हलकसं दूर केलं. तिचा चेहरा हातात घेतला आणि तिचे अश्रू पुसत म्हणाली, पृथ्वी रिलॅक्स, मी आली आहे ना, आता तुला काहीही होऊ देणार नाही. आरवीने पृथ्वीला घट्ट मिठीत घेतलं. ती तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. ज्या पृथ्वीला काही वेळापूर्वी पाहून आरवीला राग आला होता, त्याच पृथ्वीचं हे रूप पाहून तिच्या मनात आता सहानुभूती निर्माण झाली. पृथ्वीची अवस्था पाहून आरवीचं मन तिच्यासाठी पिळवटून गेलं. तिने पृथ्वीला एका बाजूला केलं आणि त्या दोघांशी भिडली. आरवी एक प्रशिक्षित अधिकारी होती. तिच्यासमोर टिकणं सोपं नव्हतं. दोघे एकत्र तिच्यावर हल्ला करत होते, पण आरवी त्यांना एका हातानेच चांगला धडा शिकवत होती. पृथ्वी तर आरवीला असं लढताना पाहून थक्क झाली. ती फक्त एका बाजूला उभी राहून आरवीकडे बघत होती. आरवी ज्या जोमाने लढत होती ते पाहून पृथ्वीला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की आरवी असंही लढू शकते. इतक्यात पोलीस तिथे आले. या लोकांना अटक करा आणि हा क्लब सील करा, आरवीने आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं. ते अधिकारी आरवीला आधीपासूनच ओळखत होते आणि ती अंडरकव्हर ऑफिसर आहे हेही त्यांना माहीत होतं. त्यांनी लगेचच तिचं म्हणणं मान्य केलं आणि कृतीला सुरुवात केली. त्यानंतर तिने DGP सरांना कॉल करून त्यांच्याशी थोडंसं बोलली. बोलून झाल्यावर आरवीने पृथ्वीकडे पाहिलं. ती भीतीने एका कोपऱ्यात उभी होती. आरवी तिच्याजवळ गेली आणि तिच्याकडे पाहू लागली. दोघींच्या नजरा मिळाल्या तशी पृथ्वी रडू लागली. तिला आपल्या चुकीबद्दल खूप पश्चाताप होत होता. जर ती रुद्रचं ऐकून घरी राहिली असती तर आज हे काही झालंच नसतं. ती या अडचणीत सापडलीच नसती. हाच विचार करून ती स्वतःलाच दोष देत होती. पृथ्वीला असं रडताना पाहून आरवीलाही खूप वाईट वाटलं. ती पृथ्वीजवळ गेली आणि तिला मिठीत घेतलं. यावर पृथ्वी आणखीनच जोरात रडू लागली. I am sorry वहिनी, पृथ्वीने स्वतःचे कान पकडत म्हटलं. आरवीने तिच्याकडे पाहिलं तर पृथ्वी रडत म्हणाली, जर मी रुद्रभैयाचं ऐकलं असतं आणि घरीच राहिले असते तर हे सगळं झालंच नसतं. प्लीज मला माफ करा वहिनी. पण पृथ्वीच्या तोंडून रुद्रचं नाव ऐकताच आरवी पुन्हा अस्वस्थ झाली. काही वेळासाठी ती रुद्रला विसरली होती, पण आता त्याची चिंता पुन्हा तिच्या मनात उफाळून आली. पृथ्वी, आता हे सगळं सोड आणि माझ्यासोबत चल. आरवीने तिचा हात धरला आणि क्लबच्या बाहेर निघाली. कुठं जायचं आहे आपल्याला? पृथ्वीने विचारलं. हॉस्पिटलला. रुद्रचा अपघात झाला आहे आणि त्याची अवस्था खूपच क्रिटिकल आहे, आरवीने कारचं दार उघडत सांगितलं आणि ड्रायव्हिंग सीटवर बसली. पण पृथ्वी तिथेच थांबली. रुद्रचा अपघात हे ऐकताच तिची अवस्था बिकट झाली. लवकर बस, आपल्याला रुद्रकडे जायचं आहे. आरवीने तिला जबरदस्ती गाडीत बसवलं आणि लगेच हॉस्पिटलच्या दिशेने गाडी वेगाने चालवू लागली. आरवी गाडी चालवत होती आणि पृथ्वी तिच्या शेजारी बसली होती. ती फक्त आरवीकडेच बघत होती. डोळ्यात पाणी आणि मनात हजारो प्रश्न.
भैयाचा अपघात कसा झाला? अखेर तिने रडत रडत विचारलंच. आरवीने तिच्याकडे पाहिलं. तो तुला शोधायला आला होता आणि वाटेत अपघात झाला. एवढंच ती कसंबसं बोलू शकली. तिच्या डोळ्यातही रुद्रची चिंता ओसांडून वाहत होती. यानंतर पृथ्वी काही बोलली नाही. ती शांत बसली होती. तिला स्वतःवरच राग येत होता. स्वतःची चीड येत होती. तिने का नाही मानली भैयाची गोष्ट? का पळून जाण्याचा निर्णय घेतला? हीच गोष्ट तिला आतून तोडत होती. त्यावर रुद्रचा अपघात ही सत्यता तिला पचवायची ताकद नव्हती. रुद्र तिचा एकमेव आधार होता. तिचा भाऊ, त्याला काही झालं तर? हा विचार करूनच तिचं हृदय थरथर कापू लागलं. आरवीला तिच्या या अवस्थेबद्दल काहीच माहीत नव्हती. तिच्या मनात फक्त रुद्र होता. थोड्याच वेळात त्या हॉस्पिटलला पोहोचल्या. आरवी आणि पृथ्वी लगेच त्या रूमजवळ गेल्या जिथे रुद्रवर उपचार सुरू होते. एल्विस, रुद्र ठीक आहे ना? डॉक्टरांनी काय सांगितलं? ऑपरेशन झालं का? आरवीने प्रश्नांचा भडीमार केला. एल्विस जो कित्येक वेळ ऑपरेशन थिएटरबाहेर प्रार्थना करत होता त्या दोघींना पाहून त्याला थोडा दिलासा वाटला. ऑपरेशन सुरू आहे. डॉक्टरांनी अजून काही सांगितलं नाही. एल्विसने थोडक्यात सांगितलं आणि पृथ्वीकडे पाहिलं. पृथ्वीची अवस्था फारच खराब होती. तिचा ड्रेस मळला होता. रुद्रच्या काळजीत आरवीने तिच्याकडे लक्षच दिलं नव्हतं. वरून ती नशेत होती. डोळे लाल झाले होते. मॅडम, तुम्ही माझ्यासोबत चला. सरांनी तुम्हाला या अवस्थेत पाहिलं तर त्यांना वाईट वाटेल, एल्विसने पृथ्वीला म्हटलं. तेव्हा आरवीचं लक्ष पृथ्वीकडे गेलं. हो पृथ्वी, तू एल्विससोबत जा आणि आधी कपडे बदल, आरवी म्हणाली. नाही, मी भैयाला सोडून कुठेच जाणार नाही. पृथ्वी हट्टाने तिथेच बसली. आरवी आणि एल्विस तिला समजावत होते. इतक्यात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आले. डॉक्टर, रुद्र ठीक आहे ना? ऑपरेशन यशस्वी झालं का? आरवीने घाईघाईने विचारलं, पण डॉक्टरांच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहून ती घाबरली. अनर्थाच्या भीतीने तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. ती मनोमन रुद्रसाठी प्रार्थना करत होती. डॉक्टर, भैयाला काही झालं नाही ना? पृथ्वीनेही विचारलं. हे बघा, आम्ही आमच्या बाजूने पूर्ण प्रयत्न केलेत, पण. पण काय? आरवी अस्वस्थ झाली. डोक्याला आतील दुखापत खूप आहे. आम्ही आमच्या परीने सगळं केलंय, पण पेशंटचा मेंदू प्रतिसाद देत नाही. तो सध्या बेशुद्ध आहे. खरी स्थिती तो शुद्धीवर आल्यानंतरच कळेल. 24 तासात तो शुद्धीवर आला तर बरं, नाहीतर तो कोमात जाऊ शकतो. हे ऐकताच आरवीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या डोळ्यात अश्रू आले. तुम्ही फक्त देवाला प्रार्थना करा की तो लवकर शुद्धीवर यावा आणि शुद्ध आल्यानंतर त्याच्या रिपोर्ट्स सामान्य याव्यात, असं म्हणून डॉक्टर तिथून निघून गेले. आरवी दरवाजाच्या काचेतून रुद्रकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रुद्रला या अवस्थेत पाहणं तिच्यासाठी खूपच कठीण होतं. तिने डोळे बंद करून त्याच्यासाठी प्रार्थना केली. पण इकडे डॉक्टरांचं बोलणं ऐकून पृथ्वी बेशुद्ध होऊन कोसळली. पृथ्वी मॅडम, एल्विसने पृथ्वीला लगेच सावरून धरलं. आरवी पण धावत पृथ्वीजवळ आली आणि तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागली. एल्विसने लगेच डॉक्टरांना बोलावून आणलं. डॉक्टरांनी पृथ्वीला ॲडमिट करून तिची तपासणी सुरू केली.
काळजीचं काही कारण नाही, फक्त टेन्शनमुळे बेशुद्ध झाली आहे. थोड्याच वेळात शुद्धीवर येईल, मग ही औषधं द्या, यातून त्यांना आराम मिळेल, डॉक्टर म्हणाले आणि औषधं देऊन निघून गेले. आरवी पृथ्वीच्या बाजूला बसली होती. मॅडम, तुम्ही सरांच्या जवळ जाऊन बसा, मी इथे आहे. पृथ्वी मॅडम शुद्धीवर आली की मी त्यांना घरी सोडून मग परत येईन, तेव्हा तुम्ही घरी जा, एल्विस म्हणाला. आरवी त्याच्याकडे पाहू लागली. नाही, त्याची गरज नाही. तू पृथ्वीला घेऊन घरी जा आणि मग तू तुझ्या घरी जाऊन आराम कर. मी रुद्रच्या जवळ आहे, आरवी म्हणाली. आरवी थोडा वेळ पृथ्वीच्या जवळ बसून मग रुद्रच्या रूममध्ये गेली. रुद्रला पाहताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती रुद्रच्या बाजूला बसून त्याच्याकडे पाहत राहिली. मशिनीने घेरलेल्या रुद्रला बघून तिच्या मनात वेगळंच भीतीचं सावट आलं. तिने रुद्रचा हात घट्ट पकडला, जणू काही त्याला गमवायचं नव्हतं. पती पत्नीचं नातं असंही असतं, जरी प्रेम नसलं तरी काळजी आणि एकमेकांना गमवायची भीती मात्र असतेच. आरवी रुद्रजवळ बसून होती. त्याच्या शुद्धीवर येण्याची वाट बघता बघता ती तिथेच झोपी गेली. दिवसभराच्या थकव्यामुळे तिला लवकरच झोप लागली. इकडे पृथ्वीला शुद्ध आली होती. शुद्धीवर येताच तिला रुद्रला भेटायची, त्याला पाहण्याची इच्छा झाली, पण डॉक्टरांनी तिला परवानगी दिली नाही. शिवाय रात्रीची वेळ असल्यामुळे रुग्णांना भेटण्यास परवानगी नव्हती. त्यामुळे एल्विस पृथ्वीला घेऊन घरी निघाला. मॅडम, तुम्ही आता आराम करा, सकाळी मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये नेईन, एल्विस म्हणाला. पृथ्वीने मान डोलावली आणि गाडीतून उतरली. तेवढ्यात एल्विस पुन्हा म्हणाला, जर शक्य असेल तर घराच्या बाहेर जाऊ नका आणि कुठल्याही अनोळखी व्यक्तीला घरात बोलवू नका. रुद्र सर नसताना तुम्ही माझ्या जबाबदारीत आहात. मी तुमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये राहणार आहे. काही गरज लागली तर मला कळवा, एल्विस म्हणाला. पृथ्वीने मान डोलावली आणि घरी गेली. कपडे बदलले, औषध घेतलं आणि झोपली. तिला माहीत नव्हतं की कुणीतरी सतत तिच्यावर नजर ठेवून आहे आणि पुन्हा तिला एकदा आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करणार आहे. एल्विस समोरच्या फ्लॅटमध्ये गेला. कपडे बदलून फ्रेश होऊन लॅपटॉप घेऊन बसला. त्याला जेव्हा रुद्रच्या अपघाताची बातमी मिळाली तेव्हा तो ड्रग्ज ठेवायला गेला होता. ड्रग्ज त्याच्या जुन्या ठिकाणी ठेवत असतानाच रुद्रचा फोन आला पृथ्वीच्या लोकेशनबद्दल विचारायला. त्याचवेळी रुद्रचा अपघात झाला आणि एल्विसला ड्रग्जचं काम अपुरं सोडून रुद्रकडे धाव घ्यावी लागली. आता त्याच्याकडे वेळ होता म्हणून त्याने लगेच लॅपटॉप उघडला आणि मेल लिहायला लागला. मेल करून तो एका नंबरवर पाठवला आणि मग आपल्या अंडर काम करणाऱ्या एका व्यक्तीला फोन केला. त्याने त्या व्यक्तीला ड्रग्जची सुरक्षा बघण्याचं काम दिलं आणि दुसऱ्या दिवशी भेटायला सांगितलं. तेवढ्यात त्याच्या फोनवर एका नंबरवरून कॉल आला. नंबर पाहताच एल्विस घाबरला. सर, यावेळी फोन कसा करतायत?
तो घड्याळाकडे पाहू लागला. रात्रीचे 11 वाजले होते. या वेळेला सरांचा फोन येणं एल्विसला बेचैन करून गेलं. त्याने थरथरत फोन उचलला. हॅलो, रुद्रची तब्येत आता कशी आहे? समोरून आवाज आला. हे ऐकून एल्विस अजूनच चकित झाला. त्याने तर कुणाला सांगितलं नव्हतं, मग सरांना रुद्रबद्दल कसं कळालं? तो विचार करत असतानाच पुन्हा आवाज आला. बोल, आता रुद्रचं ऑपरेशन झालं ना? तो ठीक आहे ना? एल्विसने रुद्रची स्थिती सांगितली आणि पृथ्वीबद्दलही माहिती दिली. सर्व ऐकल्यावर सरही चिंताग्रस्त झाले. आणि ड्रग्सचं काय झालं? सर, त्याबद्दल मी तुम्हाला मेल केला आहे. मेल वाचा आणि तुमच्या बाजूने आपल्या जुन्या ठिकाणाहून ड्रग्स कलेक्ट करून घ्या, एल्विस म्हणाला. ठीक आहे, रुद्र आणि पृथ्वीची काळजी घे. उद्या मी रुद्रला भेटायला हॉस्पिटलमध्ये येईन, सर म्हणाले. फोन ठेवून एल्विस घराबाहेर आला. त्याने रुद्रच्या घराकडे पाहिलं. त्याला पृथ्वीची काळजी वाटत होती, पण मध्यरात्री रुद्र नसताना तिथे जाणं योग्य वाटलं नाही, म्हणून तो परत आपल्या फ्लॅटमध्ये गेला. सोफ्यावर झोपला आणि थकव्यामुळे त्याला पटकन झोप लागली. सकाळ होताच पृथ्वी लवकर तयार झाली आणि बाहेर पडली. ती समोरच्या फ्लॅटमध्ये गेली जिथे एल्विस थांबला होता. तिने दरवाजा ठोठावला. एल्विस आरामात झोपला होता. दरवाजाच्या आवाजाने तो दचकून उठला. घड्याळ पाहिलं तर सकाळचे 5:30 झाले होते. सकाळी सकाळी कोण आलंय? तो स्वतःशीच पुटपुटला आणि डोळे चोळत दरवाजाकडे गेला. दरवाजा उघडताच त्याला दारात पृथ्वी उभी दिसली. तो स्तब्ध झाला. मॅडम, तुम्ही? एल्विसने आश्चर्याने विचारलं. तू अजून झोपला आहेस? मला हॉस्पिटलला जायचं आहे, भैयाकडे, पृथ्वी म्हणाली. एल्विस काही बोलू शकला नाही. त्याने पृथ्वीला 10 मिनिटं मागितले आणि वाट पाहायला सांगितलं. तो लगेच फ्रेश होण्यासाठी गेला. त्याच्याकडे इथे कपडे नव्हते म्हणून त्याने पटकन हात तोंड धुतलं, केस नीट केले आणि तयार झाला. Let's go madam, Elvis म्हणाला आणि दोघंही पटकन हॉस्पिटलच्या दिशेने निघाले. आरवी रुद्राचा हात धरूनच झोपली होती. पहाटे सुमारे 4 वाजता तिची झोप उघडली. तिने लगेच रुद्रकडे पाहिलं. रुद्र अजूनही बेशुद्ध होता. हे पाहून तिला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले. तेव्हाच रुद्रच्या खोलीचं दार उघडलं. आरवीने आश्चर्याने दाराकडे पाहिलं आणि DGP sir दिसताच ती थोडी थबकली. तिने पटकन आपले अश्रू पुसले जेणेकरून सरांच्या नजरेत पडू नये आणि त्यांच्याजवळ गेली. Good morning sir, Jai Hind. Good morning. Rudra कसा आहे? सर, तो अजूनही बेशुद्ध आहे. ठीक आहे, तू बाहेर लक्ष दे, कुणालाही आत येऊ देऊ नकोस. मी रुद्रला पाहतो. ओके सर, असं म्हणून आरवी लगेच बाहेर गेली. रुद्रची प्रकृती बघून ती इतकी काळजीत होती की DGP sir इथे का आलेत याचा विचार तिच्या लक्षात आलाच नाही. अन्यथा एक पोलीस अधिकारी एका गुन्हेगाराला भेटायला का येईल? पण हा प्रश्न तिने सध्या दुर्लक्षित केला आणि शांतपणे बाहेर जाऊन बसली. तिला रुद्रसाठी एक अनामिक भीती वाटत होती आणि मनात ती सतत प्रार्थना करत होती की रुद्र लवकरात लवकर शुद्धीवर यावा, बरा व्हावा. तिने मनाशी असा विचारही केला की कदाचित DGP sir माणुसकीच्या नात्याने आले असतील.
तिने एक दोनदा उठून आत डोकावण्याचा प्रयत्न केला, पण सर रागवतील या भीतीने ती तिथेच थांबली. मग तिने हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. काल सकाळपासून तिने काहीही खाल्लं नव्हतं. आधी ऑफिस, मग रुद्रसोबतची ड्रग्ज डीलची घटना, घरी आल्यावर रुद्रचा अपघात आणि नंतर पृथ्वीला वाचवायला जाणं, या सगळ्यात तिला आठवलंच नाही की तिने सकाळपासून काही खाल्लं नाही. आता मात्र तिला प्रचंड भूक लागली होती. आधी थोडी पेटपूजा करू, मग रुद्रकडे जाईन असं ठरवून ती रुद्रला आणि DGP सरांना तिथेच ठेवून कॅन्टीनकडे निघाली. कॅन्टीनमध्ये पोहोचून तिने स्वतःसाठी सँडविच आणि चहाची ऑर्डर दिली आणि बसून खायला सुरुवात केली. अचानक तिच्या डोक्यात एक विचार चमकून गेला आणि ती दचकली. DGP सरांविषयी अनेक प्रश्न तिच्या मनात उमटू लागले. DGP sir रुद्रला भेटायला का आले आहेत? एका गुन्हेगाराला भेटून त्यांना काय फायदा होईल आणि तेही पहाटे 4 वाजता का? त्यांना तर रुद्रला अटक करून जेलमध्ये टाकायचं आहे, मग समोर असताना अटक का नाही करत? त्यांच्याकडे रुद्रची जवळपास सगळीच माहिती आहे, मग चौकशी बसवून त्याला तुरुंगात का नाही पाठवत? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, मला मध्ये का आणलं? सर स्वतः रुद्रला अटक करू शकतात, मग माझी गरजच काय होती? आरवी आपल्याच प्रश्नांनी अस्वस्थ झाली. तिने लगेच कॅन्टीनचं बिल भरला आणि जलद पावलांनी रुद्रच्या खोलीकडे निघाली. तिने ठरवलं, ती DGP सरांकडून आपल्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच घेणार. ती वेगाने खोलीत शिरली, पण आतलं दृश्य पाहून ती थबकली. DGP sir निघून गेले होते. तिनं रुद्रकडे पाहिलं, तो अजूनही बेशुद्ध होता. रुद्रला बघून तिने सुटकेचा श्वास घेतला. सर, आज तुम्ही भले निघून गेलात, पण एक दिवस मी माझ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून घेणारच आणि जाणून घेईन की रुद्रच्या आयुष्यात माझी एंट्री घडवून आणण्यामागे तुमचा उद्देश काय आहे, असं मनाशी ठरवून ती रुद्रजवळ बसली. रुद्रची अवस्था पाहून तिचे डोळे पुन्हा भरून आले. तिला रुद्रचा हा अशक्त निष्प्रभ चेहरा अजिबात आवडत नव्हता. तिला तर तो नेहमी गर्वाने वावरणारा, ताकदवान, तिच्याशी प्रत्येक गोष्टीवर भांडणारा रुद्रच आवडायचा. तिने हळूच रुद्रचा हात हातात घेतला आणि आपल्या गालाशी लावून त्याच्याकडे एकटक पाहू लागली. तिच्या मनात रुद्रविषयी द्वेष असला तरी कुठेतरी तिचं हृदय आता त्याचा सहवास शोधत होता. भावनांनी आज मनात अंकुर फोडले होते, जसं इंद्रधनुष्य पावसात जन्म घेतं. मनात राग आणि वैर असलं तरी हृदय फक्त त्याच्याच सोबत राहण्याची इच्छा करत होतं. तिने प्रेमाने रुद्रच्या हातावर हलकसं चुंबन दिला. तेव्हाच पृथ्वी आणि एल्विसने दार ठोठावत आत प्रवेश केला. हे पाहून आरवी लगेच रुद्रपासून दूर झाली आणि डोळे पुसले. पृथ्वीच्या नजरा फक्त रुद्रवर खिळल्या होत्या. रुद्रची ही अवस्था तिच्यासाठी असह्य होती. ती लगेच रुद्रजवळ जाऊन त्याला बिलगली आणि रडू लागली. भैया प्लीज उठा ना, मी प्रॉमिस करते आजपासून तुमचं प्रत्येक म्हणणं मानेन आणि तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. प्लीज भैया उठा ना. पृथ्वी सतत रडत होती. तिला असं रडताना पाहून आरवीच्याही डोळ्यात पाणी आलं. पृथ्वी शांत हो, आरवी तिच्या जवळ जाऊन म्हणाली. पृथ्वीने तिच्याकडे पाहिलं आणि तिला बिलगून फुटफुटून रडायला लागली.
वहिनी, प्लीज भैयाला सांगा ना उठायला. मला त्यांना गमवायचं नाहीये. मम्मी पप्पा तर आधीच गेलेत. मी त्यांची सख्खी बहीण नसूनसुद्धा त्यांनी मला किती प्रेम दिलं. आता फक्त तेच आहेत. त्यांना काही झालं तर मी कशी जगेन? प्लीज वहिनी, सांगा ना भैयाला उठायला. पृथ्वीच्या शब्दांनी आरवीला धक्काच बसला. मी त्याची सख्खी बहीण नाही आहे हा वाक्य तिच्या डोक्यात घुमू लागला. जर पृथ्वी रुद्रची सख्खी बहीण नाही तर रुद्र तिच्यासाठी इतकं का करतोय? पृथ्वीसाठी आज तो हॉस्पिटलच्या बेडवर का पडला आहे? असा विचार करत असतानाच रुद्रच्या बोटांनी हलकीशी हालचाल केली. आरवीने ते पाहिलं आणि तिने सगळं विसरून लगेच रुद्रच्या जवळ धाव घेतली. ती लगेच पृथ्वीला म्हणाली, पृथ्वी लवकर जा आणि डॉक्टरांना बोलावून आण. पृथ्वीने चकित होऊन विचारलं, वहिनी काय झालं? तुम्ही डॉक्टरांना बोलवायला का सांगताय? आरवी म्हणाली, मला आत्ताच रुद्रच्या बोटांमध्ये हालचाल जाणवली. पृथ्वीला तिचं उत्तर ऐकून जणू विश्वासच बसत नव्हता, तरी ती आनंदाने डॉक्टरांना बोलवायला निघाली. पण एल्विसने पृथ्वीला थांबवलं आणि स्वतः डॉक्टरांना बोलवायला गेला. आरवी आणि पृथ्वी दोघंही आशेने रुद्रकडे पाहत होत्या, जणू आता तो उठणारच आहे. तेव्हाच एल्विस डॉक्टरांना घेऊन आला आणि आरवीने रुद्रच्या हातांच्या हालचालीबद्दल डॉक्टरांना सांगितलं. आरवीचं बोलणं ऐकून डॉक्टरांनाही वाटलं की रुद्र आधीपेक्षा बरा आहे, पण तरीही त्याचा चेकअप गरजेचा होता. डॉक्टरांनी रुद्रचं चेकअप केलं आणि मग काही रिपोर्ट्ससाठी ब्लड सॅम्पलची गरज असल्याचं सांगितलं. एवढं सांगून त्यांनी तिघांना बाहेर जाऊन थांबायला सांगितलं. आरवी, पृथ्वी आणि एल्विस तिघेही डॉक्टरांचं बोलणं ऐकून खोलीतून बाहेर आले आणि डॉक्टरांची वाट पाहू लागले. पण जसं ते तिघे बाहेर गेले, रुद्र लगेच उठून बसला. खूप सारे प्रश्न आणि खूप सारे ट्विस्ट. पाहूया आता पुढे काय होतंय ते. रुद्र तर पूर्णपणे ठीक होता, मग त्यांनी हे नाटक का केलं असावं? हे तुम्हाला कथेत पुढे समजेलच. To be continued. Thank you for watching.